दिसलं का भावा? भावा किती मेहनत करतोय दिसलं का? सकाळ उठल्यापासून पायाला पाय नाही. ही म्हशी घेऊन आलोय हिंडवायला. ही सोपं काम आहे का सांगा बरं? ही म्हशी हिंडवतोय म्हणून येडा समजू नको. हा, आणि मला म्हणतोय मसरं वाटवून दे. भावा, तुला सुचतंय मसरं वाटून दे म्हणतोय. ठीक आहे, तू 5 मिनटं एक आत्मपरीक्षण कर, स्वतःला आत्मपरीक्षण कर, स्वतःला एक प्रश्न विचार, आपला भाऊ म्हशी राखतोय आणि आपण हक्क कसा मागावा? मला ह्या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर दे. अरे 24 तास उभा राहतोय आणि म्हशी हिंडवतोय. ही म्हशी का सुखान हिंडते त्या का सांगा बरं दोस्तांनो? किती मेहनत असेल. ही मसरं राखणाऱ्यालाच महत्त्व आहे. म्हशी किती दमवतात आणि म्हशी राखणं सुखाचं आहे का, हे फक्त म्हशी राखणाऱ्या माणसालाच विचारा तुम्ही. ही दुसऱ्या माणसाला विचारून काय करायचं? शेतकऱ्याचा हाल किती आहे तर ही बंगल्यात बसणाऱ्या माणसाला माहीत नसतो, शेतीत राबणाऱ्या शेतकऱ्याला माहीत असतं. आणि मला म्हणतोय म्हशी वाटून दे. भावा, माझ्यासोबत एक महिनाभर मसरं राखून दाखव. तू लगा सगळ्या म्हशी विकून टाकशील रे. तू सगळ्याच म्हशी विकून टाकशील. मग म्हशी विकल्यावर ह्या मसराचं महत्त्व काय राहिलं रे? हां, असं करत जा, मला बी मसरं राखून राखून दमलोय मी. ही मसरच तू राख, पण इकू नको काय. तुला वाटतंय ना मला मसर पाहिजे, ती मसर पाहिजे, ए बिंदास्त ये माझ्यासोबत राखू लाग. नसेल तर तू मी बसतो घरी, दुसरं काय तर करत ये, आपलं लागतं मसर. तुलाच मसर घे सगळी, सगळीच तुला घे, नाही तर मला तर सगळी राहू दे. अरे दोन दोन मसर घेऊन मला बी दोन मसराई मागं फिरायला लागतंय आणि तुला बी फिरायला लागणार, तू टाकशील इकून. त्यापेक्षा इकाई नको मसर आणि तुला द्यायला बी नको आणि मला बी द्यायला नको. असं कर, तू तरी एक राख, नाहीतर मी तरी एक राखतो. बघ, एक 4-8 रोज मसरं राखून बघतो. सोपं आहे का? अरे काय म्हशी तुम्हाला तू किती दमवते त्या तुम्हाला माहीत आहे का? ह्यात ही हसायची गोष्ट नाही दोस्तांनो, ह्याच्या मागं कष्ट लय आहे इथं. कष्ट केलं तरच पिकतंय, नाहीतर काय सुद्धा पिकत नाही. भावा, तू शाना हो, तुला लागा भरपूर दिले आता. एक मोठा लाट हॉल दिलाय, दोन खोल्याचा हॉल तुलाच दिलाय आणि एक मोठी खोली म्हणजे मला एक किचन बारका आहे आणि ती एक खोली बारकीच आहे. तुला लागा जवळजवळ चार खोल्या दिल्यासारख्या झाली. एवढं त्याचं क्षेत्रफळ मोठं आहे राव. आणि माझ्या टक्कोरीला तू काय त्रास देऊ नको. मी कसा आहे, आपला साधा सरळ सिंपल माणूस आहे. आणि तू काय करतोय, माझ्या भोळेपणाचा तू फायदा घेतो. त्यामुळं म्हशी मी राखतोय आणि मीच कायम राखणार. आणि असं नुसतं राखणार नाही, तर म्हशी मी गुटगुटीत सांभाळून दाखवणार. तुम्हाला दाखवतो दोस्तांनो, खोटं बोलत नाही. ही म्हशी काय कशी सांभाळायची, कशी म्हस आहे, कशी म्हस आहे सांगा दोस्तांनो, कशी म्हस हिंडती? अहो एक नंबर म्हस हिंडती आहे. आणि मला म्हणतो तू मसर सांभाळत नाही, म्हणला मसर वाटून दे. लागा तुला वाटून द्यायचं काही नाही, पण तुला वाटून दिल्यावर मला काय राहील मसर? मग मी दोन मसर राखू का? की आता खांडवा बक्कळ आहे म्हणून मी एकटा राखतो, पुन्हा मी दोन मसराडी येणार आहे का? आणि तू तर काय करणार, तुझ्या मसर होत नाही, तू इकून टाकणार. लगा एवढं आईनं कष्टानं उभा केलं, आईनं दुसऱ्याच्या शेतात जाऊन रोजगार केलाय आणि एका रेडकाची एवढी खांडवा केलाय. चेष्टा नाही दोस्तांनो. आज एकात आणून एखादी जर आपल्याला मस्त सांभाळायची म्हणलं तर अवघड होते राव. आणि ह्याला इथं मिळालंय, खांडवा चांगला आहे, राखतोय मी, राखतोय तर राखू दे की. भाव राखतोय, दूध देतो तुला वाटले अजून, पण तू इकत असला तर तुला मसर मी देणार नाही, आणि इकत नसला तर बाबा तुला देतो मसर. हा, त्याचं बी काय विशेष नाही, पण मी एकटाच खाऊन का मरणार नाही. आणि शेवटी तुम्हाला सांगतो, किती जरी खाल्लं तर शेवटी आपण वरच जाणार. जन्म आणि मृत्यू हा अटळ आहे, अटळ. त्यामुळं लय काळजी करायचं काही काम नाही आणि मी काळजी करायचं सोडून दिलेलं आहे. फक्त तू मसरं वाटायच्या नावाला जाऊन सकाळपारीच मला गडी म्हणते माझी मसरं वाटून ती सोडायची. आर मसरं मी तुझ्या इशाची बांधली तर मसरं वरडून मरतील. त्याला चारा पाणी द्यावं लागतं आणि तुला चारा पाणी द्यायचं काही येत नाही आणि त्याचं प्रमाण बी तुला माहीत नाही. बाबा एका म्हशीला किती खाद्य टाकायचे, कसं हिंडवायचं, किती पेंड चारायची, तुला काय कळते यातलं?
कारण का मसरं लहानपणापासून कुणी राखली ती? मी राखली. त्यामुळे तुला त्याचं काही कळत नाही, त्यामुळे तू विषय आपला सोडून दे आणि आपलं हाई आपली निवांत राहा, टेन्शन घ्यायचं काय काम नाही. कळलं का? आता तुला सांगून सांगून माझं डोकं मॅड व्हायला लागलं. आले हात, तुला का लांब हिंडा येत नाही का? कडेलाच हिंडतोय, एवढं कडेला लय खायला आहे का? जनावर पण काय करते ती, लांब जरा अंतर्यानं खातच नाही ती, सारखी पुढं पुढं पण. आली हात, आली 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 गे. ही म्हस तर तुम्हाला सांगतो किती दमवती बघा. इथले तर मसरं जर आपल्याला एवढी दमवत असतील, ती काय राखणार आहे? ज्यानं सुरुवातीपासून मसरं राखली ती त्यालाच ती मसरं राखायची जमते, कोणाला बी जमत नाही. आर तुला मी ह्यातली समजा दोन मसरं जर दिली, हे तुला मसरच दूध काढू देणार नाही. आर 4 दिवसात मसरं आटून जाते आणि दूध नाही मसरं दिना ती की लगेच तू बाजाराला नेणार निघणार. मी ही सांगतोय ती काळ्या दगडावरची नाही. माझ्यामुळं सगळी मसरं टिकली ती, हे खरं आहे. आणि तू कबूल करायचं, भाऊ माझा मसरं राखतोय म्हणून मसर आहे. नाही रे, मला काय मसर राखायचं जमत, तू सांग ना तसं. एवढी मसरं सांभाळायचं जोक नाही, जोक नाही. आणि जर मसरं इकली लगा लोक आपल्या तोंडात शान घालतील, लगा एवढं आईनं कमवलेली मसरं ह्या पोरांना खाता आली नाही, ती इकून टाकली, लोक आपल्याला चार शिव्या देतील. हा, तुला दूध देतो बाबा खायला, लिटर 2 लिटर, पण मसरं इकायची काय नाव काढायचं नाही आणि मसरं वाटून घ्यायचं पण नाव काढू नको. माझी मी राखतोय, माझी मी हिंडवतोय, आज झाली. तुला मसरं दिसते ती बाबा, आपल्या आईची मसरं आहे ती, हाय ती रे बाबा हाय ती. तुला राखायची असली माझ्याबरोबर दोघं बी राखू, काय टेन्शन आहे, उलट मला बी थोडं बसायला मिळेल. असं सारखं थाट उभा राहावं लागतं छत्री घेऊन. ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, ह्या सगळ्याला मला तोंड द्यावं लागते. भावा जरा शाणा हो आणि आत्मपरीक्षण कर.